दंडक्रम पारायण, 2000 मंत्र, दररोज 4 तास सराव, 50 दिवसांचं अखंड व्रत, वेदमूर्ती पदवी, 200 वर्षांपूर्वीचा विक्रम मोडला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वय अवघं 19 वर्ष. तुम्ही ऐकताय हे खरं आहे. महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र devvrat mahesh rekhe यांनी शुक्ल यजुर्वेदाचे पठण केले आहे, तेही अखंड 50 दिवसांमध्ये. उच्चारण्यासाठी अतिशय कठीण असणारे हे 2000 मंत्र आणि वैदिक श्लोक 19 वर्षांच्या devvrat rekhe यांनी कोणताही ग्रंथ न पाहता पूर्ण पठण केले आहे. भारताच्या सनातन गुरु परंपरेत यास दंडक्रम पारायण म्हणतात. हे पारायण करणारे देवव्रत हे जगातील दुसरी व्यक्ती ठरले आहेत. पहिल्यांदा हा विक्रम ऋषी याज्ञवल्क्य यांच्या नावावर होता, तेही 200 वर्षांपूर्वी. मात्र आता हा विक्रम देवव्रत यांनी मोडून काढला आहे. हे अखंड पारायण पूर्ण केल्यामुळे श्री शृंगेरी शारदा पीठमचे जगद्गुरु शंकराचार्यांच्या हस्ते त्यांना वेदमूर्ती ही पदवी देऊन सन्मानित करण्यात आले आहे. फार कमी वयात देवव्रत यांनी केलेल्या या विक्रमामुळे सर्वांना आश्चर्य वाटले असून त्यांच्या कौतुकाचे सोहळे सुरू आहेत. पंतप्रधानांनी सुद्धा त्यांची तोंड भरून स्तुती केली आहे. पाहूया हे अखंड पारायण देवव्रत यांनी कसे केले.